नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं विदर्भ कन्या मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा इथे शाळेच्या बॅकग्राऊंडवर आलेलो आहे आम्ही आणि इथं चालू आहे ताईला स्कूटी शिकवण्याचा प्रयत्न. बघा ते मागे दिसत आहे, ते ताई स्कूटी चालवत आहे, येत आहे इकडे आता. बघा हा परिसर किती छान आहे आणि हे बघा इथं काय चालू आहे यांचं. बघा हे कसे रडत आहे दर्शन ते. बघा दर्शूच सायकल चालवायची म्हणत आहे.
तर मित्रांनो इथे बघा आम्हाला सायकलसुद्धा भेटली होती खेळायला त्या दिवशी. तर अन्वी येथील मुलं आलेले होते तिथे ते ग्राउंडवर खेळायला, म्हणजे रोजच येत आहे वाटतं ते. तर मग आम्ही गेलो तर आम्हाला पण सायकल भेटली खेळायला. आणि इथे ताई आणि ताईचा भाऊ, दोघं बहीण भाऊ मस्तपैकी स्कूटी चालवत आहे. तर ताई पण लवकर स्कूटी स्कूटी शिकून घेणार आहे. तर बघा आणि इकडे सायकल चालवत आहे दीदी, म्हणजेच माझी भाची आहे त्या. आणि तिथे स्वरूप आहे. बच्चा पार्टी तर सारखी दमत होती नुसती, कारण की सारखी पळायची इकडून तिकडे तिकडून इकडे. सगळे ज्याच्या ज्याच्या कामात बिझी होते, पण मग बच्चा पार्टीच दमत होती. आणि हे बघा ह्या मुलांची सायकल होती ती. आणि ही बघा वीरू, वीरू पण इकडे तिकडे सारखी पळायची. ताईला आता बऱ्यापैकी स्कूटी चालवता येत आहे, तर मस्त स्कूटी चालवत आहे त्या पण. अजून तरी थोडं मागे बसावं लागतं, कारण की त्यांचं बॅलन्स सांभाळता येत नाही त्यांना अजून. बघा आणि त्या लवकरच शिकणार आहेत. आणि हे ग्राउंड तर एवढं भारी आहे की काही पण इथं पोलीस भरतीची त्याची भरपूर याची तयारी करण्यासाठी मुलं येतात इथे, रनिंग वगैरे करतात, ते काय ते गोळाफेक वगैरे ते पण करतात, म्हणजे पूर्ण तयारीच करतात. म्हटलं चला इथे मुलांनासुद्धा थोडंसं बसून बघू आपण सायकलवरती, कारण की ते पण रडत होते सायकलवर बसण्याकरता. तर बसवलं होतं दर्शूला थोडा वेळ, पण मग तो सायकलवरून उतरल्यावर तर आणखी जास्तच रडायला लागला होता. त्यामुळं ते मुलाला म्हटलं बाळा तू घेऊन जा तुझी सायकल. <laughs> बघा किती रडतोय, पण मग ती पडायची पण भीती वाटत होती, त्यामुळे उतरून घेतलं त्याला. आणि ते म्हटलं चला आपण पण एक राऊंड टाकून बघू, भरपूर दिवस झाले होते मला पण स्कूटी घेतली नव्हती मी हातामध्ये. तर म्हटलं चला आपण पण एक राऊंड टाकून येऊया. तर माझ्या भाचीला म्हटलं चला तुम्हाला बसायचं का मागे, तर बसा म्हटलं. तर त्या बसल्या माझ्या पाठीमागे. आणि ते ताई उभे राहिल्या होत्या, कारण ताई खूप थकल्या होत्या स्कूटी चालवत चालवत, त्यांचे हात दुखायला लागले होते, कारण भरपूर वेळापासून त्या स्कूटी चालवत होत्या. त्यांना म्हटलं तुम्ही थांबा थोडा वेळ. शाळेचं ग्राउंड पण इतकं भारी होतं ना काही पण. हे बघा इकडे पण मुलं तयारी करत होते, त्यामुळं आम्ही थोडे अलीकडूनच स्कूटी घेतली होती, कारण म्हटलं आपल्यामुळं त्यांना पण डिस्टर्ब व्हायला नको आहे, म्हणून मग आम्ही थोडी अलीकड साईडनंच स्कूटी चालवत होतो, त्यांना तिकडे मोकळी जागा होते. आणि इथे बघा हे मुलं कसे खेळत आहे. ताई आता उभ्या राहिल्या होत्या. तर म्हटलं तुम्ही पण चालवून बघा स्वतः स्वतः चालवा हिंमत केली तर तुम्हाला पण जमेल. तर
झालं आता ट्रेन मस्त.
मला माझ्या शरीरानं जड लागणार आहे, जड जड जाणलं थोडस मला.
हा पण मग आता तरी बऱ्यापैकी शिकायला लागल्या ताई. चला चला या इकडे या, चला बाजू सारखा आता. अरे हो नाही सांभाळता येऊ लागली मस्त.
ब्रेक दाबला, रेस बी कमी करून टाकायची.
दीदीला म्हणलं मी बसते म्हटलं मागून, मला बसू दे म्हटलं मागून.
लगेच बंद. नाही अजून नाही.
नाही सांभाळतील त्या बघा तुम्ही.
सांभाळतील.
पण मी ड्रेस घालायला पाहिजे होता, कारण साडीवर एक साईड वज पडतं, व वज एक साईड पडतं,
हां, ते साडीनं कधीच जमणार नाही, कारण ते नाही एक साईड बाजू होईल ना, असं दोन्ही साईडला पाहिजे होतं.
मग मस्त होतं.
जमायला लागली.
छान मस्त ट्रेन झाले एकाच दिवसात. हात दुखायला लागले काय? जास्त लंबा राऊंड आला असता मग
मस्त. जाते उद्या सकाळी
उद्या सकाळी.
पूर्ण याला हे असं आहे ना, असं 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 पूर्ण असं करतोच ते चालू चालू दे.
तर बघा मित्रांनो, शेवटी ताईने केली हिंमत स्वतः स्कूटी चालवायची. तर बघा आता स्वतः स्कूटी चालवायला लागल्या त्या, म्हणजे खूप छानपैकी स्कूटी चालवताय आता. अजून तरी मार्केटमध्ये गेलेलं नाही, रोडवर सुद्धा अजून चालवलेली नाही त्यांनी, पण ते ग्राउंडवरतीच खूप छानपैकी स्कूटी चालवायला शिकल्या. आणि स्वतः म्हणजे हिंमत भरपूर केली त्यांनी. हिंमत केली नसती तर त्या अजून पण गाडीवर बसल्या नसत्या, त्यांना स्वतः चालवतासुद्धा आली नसती. ते पडले एकदा दोनदा, पण मग हिंमत आली. पडल्याशिवाय पण शिकत नाही म्हणता ना, तशी गोष्ट त्यांची झाली. त्यांना म्हणजे बॅलन्स लवकर सांभाळताच येत नव्हतं, त्यामुळे त्यांना थोडासा उशीर लागला आहे. तर बघा शिकल्या त्या कशाबशा करून. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्लीज मित्रांनो एक सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.